पिंपरी चिंचवड शहरामध्ये पंचेचाळीस कोटी रुपयांचे ड्रग्ज अंमली पदार्थ विरोधी पथकाने जप्त केल्यानंतर या प्रकरणात निगडी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेला उपपोलीस निरीक्षक विकास शेळके याचे नाव समोर आल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे यापूर्वी सांगवी पोलिसांनी रक्षक चौक परिसरातून नमामी शंकर झा नामक इस्माला ताब्यात घेऊन त्याच्यामार्फत दोन किलो मेथेड्रॉन ड्रग्ज जप्त केले होते त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात राहणाऱ्या ईश्वर मोटे नामक इसमाला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले होते तर आज या पथकाने निगडी पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षक विकास शेळके याला अटक केली आहे एका पोलीस अधिकाऱ्याचा अशा पद्धतीने अंमली पदार्थ विक्रीमध्ये असलेला सहभाग पाहता पिंपरी चिंचवड शहर नव्हे तर महाराष्ट्रात या विषयाला जोरदार चर्चा सुरू झाली तर या गुन्ह्याविषयी अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक वैभव शिंगारे यांनी आपला आवाज वृत्तवाहिनीला अधिक माहिती दिली आहे पाहूया सांगी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पिंपळे पिंपळे निलक या एरियामध्ये सांगी पोलीस ठाण्याचे ए पे पाटील व त्यांचा स्टाफ हा रात्रगस्त करीत असताना त्यांना एक इस्माच्या हालचाली हा संशयास्पद वाटल्या त्यामुळं त्याची विचारपूस केली असता त्याच्याकडे दोन किलो वीस ग्रॅम हा मॅफॅड्रॉन हा अंमली पदार्थ त्याच्याकडे मिळून आला त्याची त्याचे प्रोसिजर एन डी पी एस प्रमाणे प्रोसिजर करून त्याला ताब्यात घेण्यात आले व सदरबाबत सांगी पोलीस ठाणे इथे गुन्हा दाखल करण्यात आला सदर गुन्ह्याचा तपास आमच्या डांबली विरोधी पथकाकडं काल वर्ग करण्यात आला त्यामध्ये जो इसम जो ताब्यात घेण्यात आला त्याचं नाव आहे निवामी झा हा मूळचा बिहारचा असून तो या ठिकाणी हॉटेल व्यवसाय करतो अशी आम्हाला माहिती प्राप्त आहे त्याच्याकडे सखोल तपास आमच्याकडे वर्ग करण्यात आल्यानंतर त्याच्याकडे सखोल चौकशी करण्यात आली व त्या अंती आणखी बेचाळीस किलो सातशे सत्तर ग्रॅम एम डी अंदाजी किंमत बेचाळीस कोटी ही पुन्हा त्याच्याकडून आपल्याला रिकवर करण्यात आली यामध्ये या सर्व परत त्याच्याकडे सखोल तपास करण्यात आल्यानंतर असं निष्पन्न झालं की यामध्ये निगडी पोलीस ठाण्याचे पी एस आय विकास शेळके यांचा सहभाग दिसून आल्याने त्यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे एनडीपीएस पी एस ऍक्ट आठ क एकवीस क आणि बावीस क ही कलम यामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत याचा आता तपास सुरू आहे तपासांते आपण तिथपर्यंत पोचू शकू या संदर्भात आता आमचा तपास इनिशियल स्टेज वरती आहे जसा जसा तपास तपास निष्पन्न होईल तसं तसं त्याबाबत आपल्याला सांगण्यात येईल